आणि टेक्निकल बोलावं, स्टँडर्ड बोलावं. करू की ती त्यांची जागा आहे. महापौराला अधिकार आहे का अतिक्रमण करण्याचा?
ना, अतिक्रमण करायचं कोणाला जातं?
मग माझी आयुक्त महोदयांना विनंती आहे की महापौर असेल तरी त्याच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. महापौरांना महापालिका प्रशासन कसं चालतं हे कळत नाही का म्हणायचं?
मग भूमिपूजन कुठे झालं, कोणत्या जागेत झालं?
तर त्यांना माहिती पाहिजे ना, कारण जर भूमिपूजन केलं ना त्यावेळी त्यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलं नाही का ही माझी प्रायव्हेट जागा आहे, तुम्ही याच्यावर भूमिपूजन करू नका. ती वाधवांची जागा आहे आणि वाधवान हो कुठला आरोपी आहे? PMC bank घोटाळ्यातला ईडीचा आरोपी आहे, त्याची जागा आहे ती. त्याच्यावर कसा डीम कन्व्हिन्स झालाय?
सध्या भाजप दहशतवाद पसरवतोय Vasai Virar शहरात.
भारतीय जनता पार्टी दहशतवाद पसरवते, हा याच्यापेक्षा काय बोलायचं? भारतीय जनता पार्टी गेली होती का यांच्या घरी? भारतीय जनता पार्टी जाऊन यांच्या कार्यालयात गेली का, घरी गेली का?
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. काल बहुजन विकास आघाडीने भारतीय जनता पार्टीचा राड्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि Vasai Virar शहराचं राजकारण तापून गेलेलं आहे. Vasai Virar शहरामध्ये 35 लाख लोकांची लोकसंख्या आहे, परंतु शोकांतिका ही आहे की अजूनपर्यंत सुसज्ज रुग्णालय वसई विरारकरांसाठी बनत नाही. गेल्या काही वर्षांपूर्वी सतीश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयाचं भूमिपूजन झालं, परंतु भूमिपूजन झाल्याच्या नंतर देखील अजूनही काहीच होत नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी राजन नाईक यांनी या जमिनीचा सातबारा Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या नावावरती केलेला आहे आणि काल Ashok Shelke आमदार हे जेव्हा पाहणी करण्यास गेले होते त्यावेळेला तिथे माजी महापौर Rupesh Jadhav Ashok Shelke यांच्या अंगावरती आलेले आहेत. या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं आहे, कारण Rupesh Jadhav यांची आपण प्रतिक्रिया घेतली तर Rupesh Jadhav आपल्याला असं म्हणाले की Ashok Shelke आणि आमदार माझ्या मालकीच्या जागेत आले होते. तर खरं सत्य काय आहे पुन्हा एकदा जाणून घ्या. Ashok Shelke आपल्यासोबत आहे. अशोकजी, काल Rupesh Jadhav यांनी असा आरोप केलेला आहे की त्यांच्या मालकी जागामध्ये तुम्ही गेलात आणि तिथे जाऊन तुम्ही अजित मुठे जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही धमकी दिली, सत्य काय?
Rupesh Jadhav कोण होते?
माजी महापौर होते.
माजी महापौरांना कळलं पाहिजे की बाबा प्रशासन कसं चालतं, की Ashok Shelke दीपक कोटेकरांच्या याच्यावर चालतं का? प्रशासन प्रशासनाप्रमाणे चालतं. आम्ही तो पाहणी दौरा करून आमदार महोदय तिथली ग्राउंड रियालिटी बघितल्यानंतर निघत होतो, यांना यायची काहीच गरज नव्हती. तिथले जे अनधिकृत दोन गाळे आहेत ते जे आहेत ते वाचवण्यासाठी यायचे. तुम्ही तो शूट दाखवा ना त्या अनधिकृत दोन गाळ्यांचा. आणि त्याच्या पुढचं सांगतो, तिथल्या स्थानिक लोकांच्या तक्रारी आहेत या.
आणि ते कोणाकडे गेले तर तुमच्या आमच्याकडे नाही केलेत, तर त्यांनी त्यांच्या आमदार महोदयांकडे केले आहेत आणि त्यांच्या आमदार महोदयांच्या स्वीय सहाय्यकांनी हे रिसिव्ह केलेलं आहे. मी तुम्हाला त्याची कॉपी देतो, हे काही फेक नाहीये. आणि त्यांनी त्यांच्या जर जागा असेल, त्यांचं म्हणणं एक क्षणाला मान्य करू की ती त्यांची जागा आहे. महापौराला अधिकार आहे का अतिक्रमण करण्याचा?
नाही, अतिक्रमण करायचं कोणाला जात,
मग माझी आयुक्त महोदयांना विनंती आहे की महापौर असेल तरी त्याच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. अतिक्रमण आहे 100% आहे की नाही? नसेल तुम्ही पेपर सबमिट करा. तुम्हाला महापालिका चालवल्यामुळे महापौरांना महापालिका प्रशासन कसं चालतं हे कळत नाही का? रस्त्यावर चालतं का प्रशासन? प्रशासन कागदाची भाषा समजतं, तुम्ही कागद सबमिट करा. ते काय नाही करता उगाच काहीतरी हॉस्पिटलचा मुद्दा आहे तो ढकाय कुठेतरी दुसऱ्या बाजूने न्यायचा, एक दोन वेळा काय काही झालं तरी हॉस्पिटल तिथे होणार.
पण हॉस्पिटलची जागा तुम्हाला माहितीच नाही अशी देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आम्हाला माहिती नाही, त्यांना तरी माहिती आहे का म्हणायचं?
मग भूमिपूजन कुठे झालं, कोणत्या जागेत झालं?
ते त्यांना माहिती पाहिजे ना. कारण जर भूमिपूजन केलं ना त्यावेळी त्यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलं नाही का ही माझी प्रायव्हेट जागा आहे, तुम्ही याच्यावर भूमिपूजन करू नका. त्यांच्या नेत्यांची फसवणूक करतात. ती गुरुचरणची जागा आहे, ती वाधवांची जागा आहे. आणि वाधवान हो कुठला आरोपी आहे? PMC bank घोटाळ्यातला ईडीचा आरोपी आहे, त्याची जागा आहे ती. त्याच्याकडून कसा डीम कन्व्हेन्स झालाय हा एक पुढचा संशोधनाचा विषय. त्या तिथल्या स्थानिक लोकांचे विरोध आहेत. हे स्थानिक लोकांची पत्र आहेत, ही मी काय दिलेली नाही. मला तर या स्थानिकांनी तिथल्या दिला. स्थानिकांवरच्या अन्याय अत्याचार कधीतरी आचोळे गावात जाऊन विचारा.
त्यांनी असाही आरोप केलेला आहे की सध्या भाजप दहशतवाद पसरवतोय Vasai Virar शहरात.
भारतीय जनता पार्टी दहशतवाद पसरवते, याच्यापेक्षा काय बोलायचं? भारतीय जनता पार्टी गेली होती का यांच्या घरी? भारतीय जनता पार्टी जाऊन यांच्या कार्यालयात गेली का, घरी गेली का? आमदार पाहणी करून निघत होते. यांना जर प्रशासन कळत असतं, ह्या शहराच्या महापौराने अतिक्रमण केलंय, अनाधिकृत बांधकामं केली आहेत, महापौराने अनधिकृत बांधकामं केली असेल तर इतर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळे महापौरांनी टेक्निकल बोलावं, स्टँडर्ड बोलावं, मुद्द्याचं बोलावं, महापौराला शोभेल अशा प्रतिमेचं बोलावं की एक शहराचा महापौर कशा पद्धतीने टेक्निकली बोलला पाहिजे. रस्त्यावर येऊन शहराच्या महापौराने नाही केलं पाहिजे, शहराचा महापौर आहे.
नाही, पण अशोकजी, एक प्रश्न आता वसई विरारच्या जनतेच्या मनात आहे. व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये Rupesh Jadhav तुम्हाला धक्का देताना दिसतायत, तुमच्या अंगावर येताना दिसतायत, परंतु त्याचा आवाज का म्यूट केलाय?
तो व्हिडिओज मी नाही केला, त्यामुळे मी त्याचं संशोधन केल्यानंतर नक्की भेटल्यानंतर पहिला व्हिडिओ दीपकजी तुम्हाला देईन.
नक्की.
100% पहिला व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला देईन. पण महापौर मला धक्काबुक्की करतायत ना, हे तर नक्की.
ते दिसतंय व्हिडिओ.
मग कोण करते दहशतवाद? भारतीय जनता पार्टी की महापौर? त्या पक्षाच्या आड त्यांना काय काय स्वतःचं अतिक्रमण वाचवायचंय. महापौराने अतिक्रमण केलेले, त्यांचे जर पेपर असतील तर त्यांनी महापालिकेत तुमच्या माझ्याकडे न देता महापालिकेत सबमिट करावे. <clears throat> गुरुचरणची जागा महापौरांची कशी झाली ह्याच्यावर वेगळा संशोधनाचा विषय आहे, तो नक्कीच आपण पुढच्या काळात करू.
पुढची भूमिका काय असणार आहे भाजपची आता?
तिथे हॉस्पिटल सन्माननीय राजन नाईक यांच्या नेतृत्वात होणार. ह्यांना किती विरोध करायचा तो करू दे, पण हॉस्पिटल हे गोरगरिबांचं आहे. तिथे त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापेक्षा हॉस्पिटल फार मोठं आहे. आणि अजून एक शोकांतिक आहे की महापौरांच्या जर ते उद्या म्हणतील की ते अतिक्रमण झालंय माझ्या जागेवर, महापौरांच्या जागेवर अतिक्रमण होतं, महापौर मग शहर काय वाचवणार होतं? ते उद्या म्हणाले की हे पण डेबिट करायला की बाबा नाही नाही ते माझ्या जागेवर पण अतिक्रमण झालेलं आहे, कारण ते तर ओरिजिनल आहे, तुम्हाला गेल्यानंतर दिसेल, मी काय खोटं बोलतो असं नाही.
पण तुम्ही जेव्हा पाहणी करायला गेलात तर तुम्हाला माहिती पडलं का जागा कोणती आहे? कारण ते वारंवार तेच सांगत होते की यांना जागा माहिती नाही.
आम्ही तिथले TLR Rane जे महापालिकेचे आहेत ना, आमदार महोदय आणि राजन नाईक साहेबांनी सांगितलं की ही बाउंड्री झाली पाहिजे, बाउंड्री जाऊन TLR आणि ते संबंधित बाउंड्री केली पाहिजे आणि मग पुढची प्रोसेस सुरू केली पाहिजे. तिथे झाडं तोडायचे आहेत, तिथे बाकी एन्क्रोचमेंट आहे ती करायची. त्यामुळे आमदार महोदयांनी आयुक्तांना असं सूचना करणार आहेत की तिथे एक नोडल ऑफिसर म्हणून DMC नेमला पाहिजे. 10 ठिकाणी परवानग्या मागितल्या नाही पाहिजे, एकाच विंडोतून त्या परवानग्या निघाल्या पाहिजे. ह्या आमदारांना तिथे नीट काय गोष्टी आयुक्तांना त्या माहित नव्हत्या. आयुक्तांचं असं म्हणणं होतं की ते अतिक्रमण काढलेलं आहे, त्यांना जे ब्रीफ केलं गेलं होतं त्याच्यात ते अतिक्रमण काढलं असं ब्रीफ केलं होतं. पण जेव्हा आमदार गेले तेव्हा ते कळलं की अतिक्रमण काढलेलं नाही, कारण आम्हाला महत्वाचं आहे तिथे हॉस्पिटल होणं. लोकांच्या कोणत्याही केवढाही मोठा माणूस असेल त्याच्या स्वार्थापेक्षा 30 लाख लोकांचा हॉस्पिटल आणि जीव महत्वाचा भारतीय जनता पार्टी.
खरं आहे, Vasai Virar शहराला आता रुग्णालय हवंय. गेल्या अनेक वर्षांपासून लोकांना सरळ के नायर हे रुग्णालय गाठावे लागतात आणि त्या अभावी लोकांचा मृत्यू व्हायला सुरुवात झालेली आहे. असं असताना सुसज्ज रुग्णालय वसई विरारच्या सेवेसाठी कधी होणार? त्यासाठी खरंच हे दोन पक्ष एकत्र येतील का? काल झालेल्या सगळ्या राड्यामुळे Vasai Virar शहराचं राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला दिसून येते. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.